ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि त्याचं विशेष कारण असं आहे की आदरणीय राणेसाहेबांनी आपला फॉर्म भरताना जनतेने जो उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना दिला त्याच्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामुळे निवडणुकीमध्ये जे प्रकार करू नये असे प्रकार विरोधकांनी करायला सुरुवात केलेली आहे. ज्याच्यामध्ये विशेषतः आपल्याला माहिती आहे की कोणालाही पत्रक काढायचं असेल तर पत्रक ज्यांनी काढलं त्या प्रकाशकाचं नाव त्याच्यावर प्रिंट करायला लागतं, किती प्रती त्या ठिकाणी त्याच्या प्रदर्शित होणार त्याच्या संदर्भातलं त्याच्यावर उल्लेख असायला लागतो आणि कुठलंही पत्रक छापण्यापूर्वी हे पत्रक संबंधित निवडणूक कार्यालयाकडे देऊन त्यांची परवानगीसुद्धा घेणं आवश्यक असतं. असं असताना सिंधुदुर्गमधल्या वनसंज्ञेच्या संदर्भात राणे साहेबांची बदनामी करणाऱ्या पत्रकं ही निनावी पत्रकं वाटली जात आहेत आणि त्याच्यावर महाविकास आघाडीच्या नेत्यांचे फोटोसुद्धा आहेत, त्याच्यावर उमेदवारांचे सुद्धा फोटो आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितपणे या संदर्भात आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहोत, त्याचबरोबर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडे तक्रार करणार आहोत आणि त्याच्याचबरोबर प्रेस काउन्सिलकडे सुद्धा या संदर्भात आम्ही तक्रार करणार आहोत. कारण चुकीचं चित्र हे जनतेसमोर उभं करता येत नाही इलेक्शनमध्ये, अशा तऱ्हेची खोटी पत्रकं काढता येत नाहीत. वनसंज्ञेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय हा सुप्रीम कोर्टाचा होता आणि त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशान्वये संपूर्ण भारतामध्ये त्याची अंमलबजावणी झालेली होती आणि ती अंमलबजावणी करत असताना प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना त्यांची प्रतिज्ञापत्र सा सादर करण्यात सांगितलेली होती. त्याप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे प्रतिज्ञापत्र सादर झालं त्याच्यामध्ये जी बेचाळीस हजार हेक्टर जमीन होती त्या जमिनीला तत्कालीन आमचे मंत्री आदरणीय नारायण राणे साहेबांनी तीव्र आक्षेप घेतलेला होता आणि ही वनसंज्ञा लावलेली जी जमीन आहे त्याची चुकीची माहिती जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून गेलेली आहे. अशा तऱ्हेचं प्रतिज्ञापत्र त्याच्यासाठी स्वतंत्र समिती नेमली गेली. आदरणीय गगराणी साहेबांच्या आताचे आपले मुंबई कमिशनर भूषणजी गगराणी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली आणि या समितीने, मला आता नेमका आकडा आठवत नाही, परंतु अठराशे हेक्टर जमीन वगळता उरलेली जमीन या वनसंज्ञा वनसदृश्य जमिनीमधून वगळण्यात यावी अशा तऱ्हेचं प्रतिज्ञापत्र हे सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे आणि ही जी मॅटर आहे ही सुप्रीम कोर्टाच्या समोर आहे. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्ट जोपर्यंत ही मॅटर हिअरिंगला घेत नाही तोपर्यंत ह्याच्यावर निर्णय होऊ शकत नाही आणि या संदर्भात असं घडलं असतानाही जणू काही राणेसाहेबांनीच ही वनसंज्ञा लावलेली आहे अशा तऱ्हेचा जो चुकीचा प्रचार केला जातो हा अत्यंत चुकीचा आहे, सपशेल खोटा आहे आणि ह्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करूच. परंतु आपल्या भाषणामध्ये सुद्धा असं विद्यमान खासदार विनायक राऊत हाच प्रचार करत सगळीकडे फिरतायत. मग ते दहा वर्ष या मतदारसंघाचे खासदार होते. हा प्रश्न केंद्राशी संबंधित प्रश्न आहे. मग ते दहा वर्ष काय करत होते? हा हा सवाल ते ज्या ज्या ठिकाणी जातील तिथं नागरिकांनी त्यांना विचारावा, कारण अत्यंत निष्क्रिय असे ते खासदार आहेत आणि अशा खासदारांना जनतेने प्रश्न विचारले पाहिजे की दहा वर्ष आमच्या हक्काची आजपर्यंत एक रेकॉर्ड राहिलेला आहे ह्या जिल्ह्याचं की या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व जे करतात, म्हणजे मधु दंडवते साहेबांनी या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं, त्यांच्या पक्षाची सत्ता आली, ते कॅबिनेट मंत्री झाले, ते अर्थमंत्री झाले. शिवसेनेची त्या ठिकाणी सत्ता आली, सुरेश प्रभूसाहेब रेल्वे मंत्री झाले, सुरेश प्रभूसाहेब केमिकल अँड फर्टिलायझरचे मंत्री झाले, वनमंत्री झाले. म्हणजे ज्या ज्या लोकांची पदं येतात त्या त्या प-, सत्ता येते त्यांना त्यांना त्या ठिकाणी मंत्रिपद या जिल्ह्याच्या प्रतिनिधित्वा मिळतं, ही वस्तुस्थिती आहे. नंतरच्या काळात हेच प्रतिनिधित्व आदरणीय राणेसाहेबांना मिळालं. जरी ते राज्यसभेवरून गेलेले असले तरी ते कोकणचे प्रतिनिधी होते आणि त्याच्यामुळे मानाचं स्थान हे त्यांना दिल्लीमध्ये मिळालं आणि ही मानाची परंपरा आहे. परंतु आमच्या खासदारांना कोण ओळखतच नाही. ते प्रतिमुख्यमंत्री म्हणून वावरत होते महाराष्ट्रामध्ये, पण साधे राज्यमंत्री म्हणून सुद्धा पद दिलं नाही त्यांना. हे लक्षात घेतलं पाहिजे की नेमकं तुमचीच लोकं, तुमचेच पक्षनेते, तुमचेच मुख्यमंत्री तुम्हाला किंमत देत नाही, जनतेने तुम्हाला किंमत का द्यावी आणि तुम्ही हक्काची जागा आमची अडवून का ठेवावी? आमचा जो जो खासदार होतो तो केंद्रामध्ये मंत्री होतो, ही वस्तुस्थिती आहे. राणेसाहेब आतासुद्धा विद्यमान मंत्री आहेत आणि निवडून आल्यानंतर सुद्धा ते मंत्री बनणार आहेत आणि हे मंत्रिपद हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हक्काचं मंत्रिपद आहे. केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाही तर कोकणाचं हक्काचं मंत्रिपद आहे. त्यांना ओळखलं जातं, कोकणचा वाघ म्हणूनच ओळखलं जातं आणि त्याच्यामुळे कोकणचा नेता ही जी त्यांची प्रतिमा आहे, आज कोकणची अस्मिता जागृत झालेली आहे. कोकणची अस्मिता जागृत झाल्यानंतर काय होतं हे त्यांच्या आज ज्या उबाठामधून ते, अम, अ, नवी निवडणूक लढवत आहेत त्यांनासुद्धा ह्याची पूर्ण कल्पना आहे. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये असं होतं की एखाद्या नेत्याने shivsena सोडली तर ते पुन्हा आमदार म्हणून निवडून येत नव्हते, परंतु राणेसाहेबांनी स्वतःसह अकरा आमदारांचे राजीनामे दिले आणि अकरापैकी दहा आमदार हे त्यांनी पुन्हा निवडून आणून दाखवले आणि एक तऱ्हेने.